बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे सध्या पोलीस कोठडीत आहे. मात्र आता अक्षय शिंदे विरोधात आणखी धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. आरोपी अक्षय शिंदेने त्या दोन मुलींव्यतिरिक्त आणखी एका मुलीवर अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला होता. त्यानंतर आता या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. आरोपीची ओळख परेड करण्यात आली तेव्हा हाच तो काठीवाला दादा असं म्हणत दोन्हीही चिमुकल्यांनी आरोपीला ओळखलंय. बदलापुरातील एका नामांकित शाळेत दोन चिमुरडींवर अत्याचार झाल्याचा प्रकार समोर आला होता. शाळेतीलच सफाई कर्मचारी असलेल्या अक्षय शिंदे या 24 वर्षीय तरुणाने दोघींवर स्वच्छतागृहात लैंगिक अत्याचार केला. मुलींनी पालकांना सांगितल्यावर आणि त्यांची वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर हा सर्व धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर या प्रकरणी पालकांचा संताप अनावर झाला. बदलापूरमध्ये पालकांनी आंदोलन केलं. त्यानंतर या प्रकरणी SIT स्थापन करण्यात आली. आता SITने या प्रकरणी अनेक खुलासे केले आहेत. अक्षय शिंदे याची शनिवारी कल्याण कोर्टात 5 पंचांसमोर ओळख परेड घेण्यात आली. रिफ्लेक्टेड काळ्या काचेच्या माध्यमातून ओळख परेड घेण्यात आली. त्यावेळी आरोपींना दोन्ही चिमुकल्या दिसणार नाहीत याची काळजी घेण्यात आली होती. तर चिमुकल्या आरोपीला पाहू शकत होत्या. यावेळी दोन्ही चिमुकल्यांनी आरोपीला पाहताच हाच तो काठीवाला दादा आहे असं म्हणत ओळख दिली आहे. आता या प्रकरणात SIT कडून चार्जशीट दाखल करून गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात वर्ग करण्यात येणार आहे. न्यायालयाने अक्षय शिंदेची ओळख परेड करण्याची परवानगी SITला दिली होती. त्यानुसार शनिवारी अक्षय शिंदे याला तळोजा जेलमधून कल्याण कोर्टात आणण्यात आलं होतं. त्यानंतर 5 पंचांसमोर त्याची ओळख परेड करण्यात आली आहे. हे पंच आणि पीडित मुली एकमेकांना ओळखत नव्हते. या पंचांसमोर काठीवाला दादा म्हणत दोन्ही पीडित मुलींनी अक्षय शिंदेला ओळखलं. त्यामुळे अक्षय शिंदेच्या गळ्याभोवतीचा फास आता अधिकच घट्ट झालाय. तर SITने तपास सुरू केल्यानंतर अक्षय शिंदेबाबत अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेत. SITला आधीपासूनच संशय होता की अक्षय शिंदेने आणखी काही चिमुरडींवर अत्याचार केला असावा. त्यानुसार त्यांनी पालकांना सजग देखील केलं होतं. तसंच असं काही घडलं असेल तर पुढे येण्याचं आवाहनही त्यांनी पालकांना केलं होतं. त्यानंतर अक्षय शिंदे याने शाळेतीलच आणखी एका चिमुकलीवर अत्याचार केल्याचं समोर आलंय. मात्र नराधम अक्षय शिंदे याच्यासारख्या वृत्तीच्या माणसांविषयी तुम्हाला काय वाटतं? अशा माणसांमुळेच 3 वर्षाच्या चिमुकल्यांपासून 70 वर्षाच्या वृद्ध महिलांमध्येही असुरक्षिततेची भावना निर्माण होते. त्यामुळे या घाणेरड्या मानसिकतेचं करायचं काय? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.